नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आत्तापर्यंत आपले जे काही अरिवर्कचे क्लास झालेले आहेत त्यामध्ये आपण बघा बरंच असं काय काय वेगवेगळ्या डिझाईन कशा करायच्या आहे म्हणजे त्याच्या पद्धती आपण बेसिक अशा शिकलेलो आहोत. ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपले वीस क्लास हे कंप्लीट झालेले आहेत. ठीक आहे, तर वीस क्लासमध्ये आपण संपूर्ण बेसिक अरिवर्क बघितलेलं आहे, त्याचबरोबर बेसिक हँडवर्कही बघितलेलं आहे. सुरुवातीचे जे व्हिडिओ होते त्यामध्ये आपण हँडवर्क बघितलेलं आहे. ठीक आहे, हँडवर्क झाल्यानंतर मी तुम्हाला अरिवर्क शिकवलेलं आहे. तर अरिवर्कमध्ये आपण काय काय शिकलेलं आहोत थोडक्यामध्ये मी ते तुम्हाला सांगते. तर बघा, अरिवर्कमध्ये अगोदर मी तुम्हाला या सर्व सामानाची कुठलं कुठलं सामान आपल्याला बेसिकसाठी हवं आहे त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही सुरुवातीचे व्हिडिओ बघा कुणी जर नवीन असेल तर, आणि त्यामध्ये मी सर्व सामानाची माहिती दिलेली आहे. त्यानंतर स्टँड, रिंग कोणती कशी घ्यायची आहे, सुई, सर्व सामानाची अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. ते कसं जोडायचं, त्याला हा कपडा कसा लावायचा, कपडा कुठला घ्यायचा, त्यानंतर हँडवर्क, त्यानंतर अरिवर्क, अरिवर्कमध्ये चेन स्टिच, शुगर बीट्स, मोती आणि इकडे बघा झिगझॅग, कट्स पाईप, टिकली आणि हे व्हाईट मोती हे. परत त्यानंतर मी तुम्हाला टेलरिंगचा जो धागा असतो त्यामध्येही मोती कसे लावायचे ते शिकवलेलं आहे. आणि त्यानंतर अशा प्रकारे हे थोडंसं डिझाईन दाखवलेलं आहे. तर आज आपण हेच डिझाईन वापरून मी तुम्हाला आजचा हा जो व्हिडिओ आहे तर याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊज पीसवरती बघा आत्तापर्यंत आपलं एवढं अरिवर्कमध्ये शिकून झालेलं आहे आणि बऱ्याच ताईंना ब्लाऊज शिवण्याची, ब्लाऊज बनवण्याची, ब्लाऊजवरती डिझाईन बनवायचं आहे. तर त्यासाठी बऱ्याच अशा कमेंट येतात की आम्हाला आता तुम्ही ब्लाऊजवरती शिकवा. काय केलेलं आहे आपण आता थोडंसं बाकीचं जे शिकायचं आहे आपल्याला, याच्या पुढच्या ज्या स्टेप आहे त्या शिकायच्या आहे, पुढच्या ज्या डिझाईन आहे त्या शिकायच्या आहे. त्याच्या अगोदर आपण एखादा ब्लाऊज घेऊयात. ठीक आहे, आपला एक ब्लाऊज झाला आता कंप्लीट की त्यानंतर आपण बाकीचं जे राहिलेलं आहे ते पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊयात. अगोदर आपण एखादा ब्लाऊज बघूयात. म्हणजे ह्या ज्या आपलं थोडंसं डिझाईन शिकून झालेलं आहे, हे बीड्स वगैरे लावून झालेले आहेत, तर याच्यातच हेच वापरून आपण डिझाईन कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. तर मी आता तुम्हाला आजचा हा जो व्हिडिओ आहे याच्यावरती ब्लाऊजवरती पेपर कटिंग ठेवून कसं मार्किंग करायचं आहे हे सांगणार आहे. तर बघा अशा प्रकारे पेपर कटिंग आपण घेतलेला आहे. तर आपला हा जो अरिवर्कचा क्लास चालू आहे तर यामध्ये जवळजवळ सर्व ज्या ताई आहेत ना, जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के ह्या ज्या ताई आहे ना त्या ह्या टेलरिंग म्हणजे टेलर आहेत. ठीक आहे, म्हणजे त्यांना पेपर कटिंग करता येतं. जे टेलर आहे त्यांना पेपर कटिंग करता येतं, त्यां त्याच्यामुळे त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही. परंतु ज्या काही वीस ते तीस टक्के ताई राहिलेल्या आहेत ना, तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची ही गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे हे बघा थोडंसं व्हिडिओ पुढे. तर बघा, आता तुम्हाला हे पेपर कटिंग करता येणार नाही, ठीक आहे. करता तुम्हाला जर कटिंग करता येत असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु ज्या ज्यांना कटिंग करता येत नाही त्यांच्यासाठी आहे हे. तुम्हाला जर कटिंग करता येत नसेल तर काय करायचं आहे मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे आणि आजही मरत परत तुम्हाला मी तेच सांगते. तर बघा, तुम्हाला जर पेपर कटिंग करता येत नसेल आणि तुम्ही बघा तुमचे ब्लाऊज शिवून आणत असाल तर कुठल्या टेलरकडून तुम्ही ते ब्लाऊज स्टिच करून आणता, ठीक आहे, तर त्याच टेलरकडून तुम्ही अशा प्रकारे पेपर कटिंग करून आणायचं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे पेपर कटिंग घेऊन यायचं आहे आणि तर ते तुम्हाला नक्की पेपर कटिंग देतील, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पेपर कटिंग घेऊन यायचं आहे त्यांच्याकडून आणि हे आपलं डिझाईन झाल्यानंतर त्यांच्याकडेच पे ब्लाऊज शिवायला द्यायचं आहे, म्हणजे ते तुम्हाला पेपर कटिंग देतील, ठीक आहे. तर इथे एवढं लक्षात ठेवा, पेपर कटिंग तुम्हाला तुमच्याच टेलरकडून आणायचं आहे. जर तुम्हाला पेपर कटिंग करायचं शिकायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला पेपर कटिंगही शिकवेल किंवा आपले अगोदरचे व्हिडिओ देखील आहे, तर तुम्हाला हवी ती पेपर कटिंग मी मला सांगा कमेंटमध्ये की पेपर कटिंग जर ह हवी असेल किंवा तुम्हाला शिकायची असेल पेपर कटिंग करायची तर मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये ते देखील दाखवेल किंवा याच्या अगोदरचे जर व्हिडिओ बघितले तुम्ही जाऊन तर तुम्हाला अशा प्रकारे पेपर कटिंग मिळून जाईल. तर बघा, हे पेपर कटिंग मी घेतलेलं आहे आणि हा बघा अशा प्रकारे ब्लाऊज पीस घेतलेला आहे, ठीक आहे. तर हा साडीतलाच ब्लाऊज पीस आहे आणि याच्यावरती डिझाईन कसं करायचं आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, सॉरी डिझाईन नाही, मार्किंग कसं करायचं आहे ते आज मी तुम्हाला सांगते, कारण सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये आपण सांगू शकत नाही, पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर होऊ शकत नाही. त्यामुळे मार्किंग अगदी सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप मला मार्किंग कसं करायचं कशा प्रकारे ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगावं लागणार आहे. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मार्किंगच बघणार आहोत, ठीक आहे. तर कशा प्रकारे मार्किंगही खूप महत्त्वाचं आहे, जेवढ्या जेवढं महत्त्वाचं डिझाईन आहे त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं मार्किंग आहे. त्यामुळे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मार्किंग शिकवणार आहे, कशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज पीसवरती मार्किंग करायचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या पुढील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला मी जेव्हा अपलोड करेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला ते लगेच पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर हे बघा, अगोदर हे चेक करून घ्यायचं आहे. बघा, ब्लाऊज पीसच्या वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने काट असतो, ठीक आहे. तर तुमच्या असेल तर ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही. बघा अशा प्रकारे आता इथे हे बघा, वरच्या बाजूने पण सेम काट आहे आणि खालच्या बाजूने पण सेम काट काट आहे, ठीक आहे. तर तुमचा जर बघा तुम्ही अगोदर चेक करून घ्यायचा आहे बाहीला कुठला काट आहे आणि पाठीच्या भागाला जो खालच्या बाजूने काट असतो तो कुठला आहे हे बघून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर आता हे दोन्ही सेम आहे, दोन्हीही सेम काट आहे, ठीक आहे. तर आपल्याला आता मी आता याचा कुठलाही वापरला तरीही चालेल, कुठलाही कुठे वापरला तरी चालेल. मी वरचा पाठीला वापरला, खालचा बाहीला वापरला तरी चालेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, याची सरळ बाजू टाकून घ्यायची आहे, ठीक आहे. तर मी याची सरळ बाजू टाकून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी याची सरळ बाजू टाकून घेतली. आता ही सरळ बाजू आहे आणि ही जी आहे ही उलटी बाजू आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे सरळ बाजू टाकून घेतली मी. आणि आपल्याला इथे ग्लास पेन्सिल हवी आहे, ठीक आहे. आणि कटर देखील घ्यायचा आहे, कटरची काही गरज नाही परंतु ठेवायचं आहे जवळ, ठीक आहे. तर ग्लास पेन्सिल घ्यायची आहे, आपल्याला जपून वापरायची आहे. बघा, ही आपण जर ब्लाऊजवरती मार्किंग केलं आणि आपलं ते चुकलं तर ते कशानेही निघत नाही, त्यामुळे आपण मार्किंग करताना जपून मार्किंग करायचं आहे. जर आपण हे मार्किंग केलं आणि आपलं चुकलं तर आपल्याला धुतल्याशिवाय काहीही पर्याय राहत नाही, ठीक आहे. तर इथे एवढी एक टीप लक्षात ठेवायची आहे. तर हे बघा, इथे अशा प्रकारे मी हा ब्लाऊज पीस जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे हे पेपर कटिंग घेतलेलं आहे. तर पेपर कटिंग घेताना काय करायचं आहे, तुमच्याकडे जर पूर्ण बॅक पार्टचा जो भाग आहे पूर्ण असेल, म्हणजे हे डबल असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर काय करायचं आहे ते देखील मी तुम्हाला सांगते. तर बघा, माझ्याकडे ही फक्त एकाच बाजूचं पेपर कटिंग आहे. तर आता यानं असं जर असेल तर कसं करायचं, डबल असेल तर चांगली गोष्ट आहे, कारण तुम्हाला बघा अशा प्रकारे हे पेपर कटिंग ठेवता येईल इकडच्या बाजूने पण आणि इकडच्या बाजूने पण, ठीक आहे. तर इथे आता माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे मी एकाच बाजूने अगोदर पेपर कटिंग हे ठेवलेलं आहे. आणि हे कसं ठेवायचं आहे बघा, हे बघा, आता तुमच्याकडे असेल दोन बाजू तर तुम्ही अशा प्रकारे हे व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि माझ्याकडे नाही तर मी आता ही एक बाजू जी आहे ना, तर हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहे. आणि हे बघा, आता खालचा काठ जो आहे ना तो आपण काय करतो, खालच्या बाजूने आपला शिलाईमध्ये जातो, ठीक आहे. तर तोही आपल्याला इथे घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे. आणि इकडच्या बाजूने तुमचा जर ब्लाऊज पीस भरपूर मोठा असेल तर इकडच्या बाजूने थोडंसं एक तीन चार इंच सोडून द्यायचं आहे, ठीक आहे. आता ही बघा, ही ना हे बघा एकदम कड आहे, ठीक आहे. असेल तुमच्याकडे जास्तीचा ब्लाऊज पीस तर म्हटले मी, कारण आपले ब्लाऊज पीस जो आहे ते भारी, म्हणजे आपल्या ज्या भारी साड्या असतात ना त्याच्यातले ब्लाऊज पीस भरपूर मोठे येतात. ठीक आहे, तर जास्तीचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही इकडच्या बाजूने दोन तीन इंच सोडायचं, तिकडच्या बाजूने तिकडच्या बाजूने तर सुटणारच आहे कारण मोठा असल्यामुळे. ठीक आहे, तर इकडनं सोडून द्यायचं. तर ते का सोडायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. ठीक आहे, तर मी हे बघा अशा प्रकारे दोन तीन इंच सोडलेलं आहे, अंदाजे सोडलंय, मी काय मोजून नाही सोडलं, तुम्ही हे अशा प्रकारे सोडायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे हे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि हे बघा ग्लास पेन्सिल घ्यायची आहे, ग्लास पेन्सिलने आपल्याला हे हे बघा आता इथे व्यवस्थित अशा प्रकारे हे मार्क करून घ्यायचं. बघा मी कॉर्नर घेतलाय अगोदर आणि हे बघा अशा प्रकारे थोडं थोडं अशा प्रकारे हे मार्क करून घ्यायचं. बघा पूर्ण कडेकडेने. आणि ब्लाऊज पीस व्यवस्थित आपलं किती शिलाई मार्जिन काय आहे ते चेक करून पूर्ण घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे हे बघा मी आता ही डॉट डॉटमध्ये अगोदर लाईन खेचून घेत आहे, कारण बघा तिथे पेपर कटिंग ठेवलेला आहे आपण. ठीक आहे, तर त्यामुळे अशा प्रकारे डॉट डॉटमध्ये लाईन खेचून घ्या. आणि हे बघा आता इथे आपल्याला एकच सिंगल आहे, म्हणजे जो आपला पाठीचा भाग आहे त्याचा एकाच साईडचा भाग आहे आपल्याकडे, त्यामुळे मी काय करते हे बघा इथे आता मधून एक लाईन अशा प्रकारे ही खेचून घेते. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे मध म अगदी बरोबर हे बघा मधून आपल्याला ही लाईन खेचून घ्यायची आहे. ठीक आहे, इथपर्यंत आला आपला गळा, इथून मी अशा प्रकारे ही मधून ही लाईन खेचून घेतली. त्यानंतर हे बघा आता इकडची बाजू राहिलेली आहे आपली, इकडच्या बाजूने पण आपल्याला तेच करायचं आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे आता हे झालं मार्किंग. बघा आता काय करायचं आहे, बरोबर आपण ही जी लाईन खेचलेली आहे ना बरोबर तिलाच जवळून तिच्या जवळून हे बघा बरोबर अशा प्रकारे आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे बघा बरोबर अगदी ती लाईन आपल्याला दिसायला हवी अशा प्रकारे ठेवायचं आहे. म्हणजे दिसायला हवी म्हणजे आपला हा जो पे पेपरचा टोक आहे ना त्या लाईनीवर आला तरीही चालेल. बघा अशा प्रकारे. आणि इथे पण आपल्याला आता मार्किंग करायचं. तर काय करायचं आहे, इथे पेपर हलतोय ना त्यासाठी हे बघा आता हा पेपर हलतोय. ठीक आहे, हलल्यामुळे काय होईल आपलं हे मार्किंग जे आहे ते चुकू शकतं. तर अशा प्रकारे इथे टाचन पिन लावून घेऊ शकता. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे इथे एक लावा, इथे एक लावा, अशा कडेने एक दोन लावा. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही टाचन पिन लावून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे इकडनं पण या बाजूने जसं आपण मार्किंग केलंय तसंच इकडच्या बाजूने पण मी मार्किंग करून घेते. तर ज्या काही मी इथे महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहे ना त्या पूर्ण लक्षात घ्यायच्या आहे, म्हणजे तुमचंही पेपर हे जे मार्किंग आहे अशाच प्रकारे व्यवस्थित होईल. ठीक आहे, तर बघा इकडनं मी हे मार्किंग करून घेतलंय. हे बघ बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं हे मार्किंग आलेलं आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, हे मार्किंग जे आपण केलेलं आहे ना तर आता हे डार्क करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, कारण आपण पेपर ठेवलेला होता आणि आपल्याला हे व्यवस्थित मार्किंग करता आलं नसतं, कारण हा चॉक नाही, हा ही पेन्सिल आहे, त्याच्यामुळे काय आपण थोडंसं जास्त असं डार्क करायला गेलो की हा कपडा जो आहे तो जमा होतो, त्यामुळे डॉट डॉटमध्ये करून घेतले मी लाईन आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हे आता डार्क करून घ्यायचं आहे. बघा तर हे बघा अशा प्रकारे हे डार्क करून घेते आणि हे मधलं जे आहे याचं आता डार्क करायचं काहीही कारण नाही. हे का आपल्याला डार्क करायचं होतं, आपल्याकडे फक्त एकाच बाजूचं पेपर कटिंग होतं त्याच्यामुळे आपण ही लाईन खेचलेली आहे. ठीक आहे, आपल्याकडे जर असे दोन पार्ट असते तर आपल्याला ही मधली लाईन खेचायची गरज पडली नसती. तर बघा अशा प्रकारे मी पूर्ण हे बघा पूर्ण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आपला जो टेलरिंगचा टेप आहे तो घ्यायचा आहे. तर बघा आता हा कशासाठी, तर हे बघा इकडच्या बाजूने आपण जी शिलाई मार्जिन असते, बघा आपली शिलाई मार्जिन असते, ठीक आहे, जी बॉर्डर असते तर ती इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर किती आहे, दीड किंवा दोन किंवा एक काय असेल ती आपल्याला इथे मार्क करून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर याची दीड आहे, तर हे बघा अशा प्रकारे मी दीड इंचावरती हे मार्क करून घेते. ठीक आहे, अशा प्रकारे इकडनं पण दीड इंचावरती मार्क करून घेते. ठीक आहे, अशा प्रकारे हे मार्क करून घेतलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे दीड इंचावरती मार्क करून घेतलंय. आता बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो आपला गळा आहे ना, बघा इथे आपण कडेने ना जे काही मार्जिन घेतो आपण, बघा आता इथे आपण स्टिच करतो हा गळा, ठीक आहे, त्यासाठी जे काही मार्जिन घेतो ना आपण तेवढं आपल्याला सोडून द्यायचं आहे. तुम्ही जर पाव इंच घेत असाल तर पाव इंच सोडायचं, अर्धा इंच घेत असाल तर अर्धा इंच सोडायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे आता मी इथे पाव पाव इंच सोडत आहे, पाव इंच आणि वरती एक लाईन एवढं मी इथे सोडून घेत आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे हे मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण अर्धाही नाही आणि अगदी पाव इंचही नाही एवढं मी इथे मार्जिन घेतलेलं आहे. तर पूर्ण आपल्याला पूर्ण गळ्याला अशाच प्रकारे हे मार्किंग करायचं आहे.
तर बघा अशा प्रकारे हे मार्किंग करून घेतलंय पूर्ण. आणि आता हे थोडंसं आपण डार्क करून घेऊयात. हे जे डॉट डॉट केलेले आहेत हे जोडून घेऊया आपण. इथे एक मार्किंग करते म्हणजे आपल्याला इथला जो सर्कल आहे ना तो व्यवस्थित करता येईल. बघा हे बघा अशा प्रकारे मी इथे सर्व मार्किंग करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता राहिलंय आपलं हे साईडचं मार्किंग. ठीक आहे, बघा इथे आपण हे दीड इंच घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे स्केल घ्यायची. स्केल ठेवून आपल्याला हे पूर्ण इथे पण एक सरळ लाईन खेचून घ्यायची. तर बघा अशा प्रकारे, आणि या बाजूने पण आपल्याला ही सरळ लाईन खेचून घ्यायची आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते इथं. बघा तर अशा प्रकारे आपला हा बॅक पार्ट रेडी झालेला आहे. आता आपण बाहीचं कसं मार्किंग करायचं आहे ते बघूयात. बघा आता मी ही बाहीचं मार्किंग करायचं आहे त्याच्यामुळे ही दुसरी बाजू घेतलेली आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे हे बाहीचं जे पेपर कटिंग आहे ते अशा प्रकारे आपल्याला इथे ठेवायचं आहे. बघा अशा प्रकारे हे ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे मी हे पूर्ण ठेवून घेतलंय व्यवस्थित. आणि आता आपल्याला इथे पण आपले ही जी पेन्सिल आहे हिने मार्क करून घ्यायचं आहे. तर हे बघा अगोदर दंड घेराच्या बाजूने मार्क केलंय आणि अगदी खालच्या बाजूने थोडंसं शिल्लक ठेवला कपडा तरीही चालेल, कारण बघा कटिंग करायच्या वेळेस काय करायचं आहे, बरोबर आपलं हे पेपर कटिंग ठेवून तेवढंच कटिंग करायचं आहे. ठीक आहे, आता फक्त आपल्याला इथे डिझाईन बनवण्यासाठी एवढं हे मार्क करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे आपण व्यवस्थित हे जसं आपण बॅक पार्टला मार्क केलंय ना तसंच करून घ्यायचं आहे पूर्ण हे, आणि अगदी सावकाश करून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं हे पेपर कटिंग फाटलेलं आहे, तर व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला डिझाईन बनवताना काही प्रॉब्लेम नको. बघा अशा प्रकारे हे मार्क करून घेतलंय. ठीक आहे, आणि हे आपल्या आता हे जे आपण डॉट डॉट लाईन केलेली आहे याला थोडंसं डार्क करून घेऊया. आता इथे पण आपल्याला काय करायचं आहे, जी आपली दीड इंच शिलाई मार्जिन आहे ती घ्यायची आहे. बघा इथे मी दीड इंचाची शिलाई मार्जिन घेतली आणि ती पण आपल्याला अशा प्रकारे ही खेचून घ्यायची आहे. ठीक आहे, तर इकडनं पण दीड इंच घ्यायची आहे. जे आपण ब्लाऊज पीसमध्ये सॉरी पाठीच्या भागाला जेवढी शिलाई मार्जिन घेतलेली आहे ना तेवढीच इथे पण आपल्याला घ्यायची आहे आणि तेवढीच इथे लाईन खेचून घ्यायची आहे. आपण ब्लाऊजमध्येही तसंच करतो. ठीक आहे, बघा अशा प्रकारे. आणि आता इथे वरती आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच मार्किंग करायचं आहे अर्धा इंचावरती. आता तुम्ही इथे वरचं किती घेता तेवढ्या याच्यावरती मार्किंग करायचं आहे. तुम्ही जर अर्धा घेत असाल तर अर्धा, पाव घेत असाल तर पाव इंचावर. तर हे बघा अशा प्रकारे हे आपल्याला हे पण आता डार्क करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मी हे डार्क करून घेतलंय आणि हवं तर इकडं पण करू शकता, परंतु इकडची काही गरज नाही आपल्याला. ठीक आहे, अशा प्रकारे बाहीचं मी इथे मार्क करून घेतलंय. आणि आता या बाहीचं आपल्याला सेंटर पण काढून घ्यायचं आहे. सेंटर कशासाठी, तर आपण डिझाईन बनवणार बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी पूर्ण एकच फोल्ड ठेवलाय आणि हे बघा अशा प्रकारे इथे लाईन आपल्याला ही बनवून घ्यायची आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे याचा सेंटर काढून घ्यायचा, म्हणजे आपल्याला डिझाईन बनवताना काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा परत आपल्याला पेपर कटिंग हातामध्ये घ्यायची गरज पडणार नाही. ठीक आहे, अशा प्रकारे मी बाहीचंही मार्किंग करून घेतलेलं आहे.
तर बघा ह्या बाहीवरती कसं मार्किंग करायचं मी तुम्हाला हे सांगितलंय. आणि त्यानंतर हे बघा इथे दुसरी बाही पण मी अशा प्रकारे मार्क करून घेतलेली आहे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे याचा फक्त ना सेंटर काढायचा राहिलेला आहे, तो मी सेंटर नंतर काढून घेणार आहे. आता बघा आपला जो पाठीचा भाग आहे इथे आपल्याला ना आपला समोरचा गळा बघा समोरच्या गळ्याला आपल्याला डिझाईन करायचं असेल तर तोही मार्क करून घ्यायचा आहे. तर तो कसा करायचा आहे मी तुम्हाला ते सांगते. तर हे बघा अशा प्रकारे हा आपला पाठीचा भाग आहे. आणि हे बघा अगदी पाठीच्या भागाच्या बरोबर मध्ये मी हा जो आपला समोरचा गळा आहे तो ठेवलेला आहे. तर बघा समोरचा गळा ठेवताना चेक करायचा आहे. बघा आपला काय होतं कधी कधी डाव्या साईडचा इथे गळा तयार होतो तर आपल्याला इथे उजव्या साईडचा गळा तयार करायचा आहे. तर बघा डाव्या साईडने आपला पदर असतो, उजव्या साईडने मोकळं असतं. ठीक आहे, तर ते डिझाईन दिसतं, तर त्यासाठी आपल्याला उजव्या साईडचं इथे जो भाग आहे तो करायचा आहे. तर बघा मी इथे अशा प्रकारे ठेवलं म्हणजे हे उजव्या साईडला अशा प्रकारे हे येणार आहे. ठीक आहे, तर आपलं हे चेक करून ठेवायचं आहे. बघा नेहमी चेक करून ठेवायचं आहे, नाहीतर कधी कधी काय होतं हे डाव्या साईडचं होऊन जातं. ठीक आहे, ते होऊ नये याच्यासाठी ही एक खूप महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर बघा आता इथे मी हे का घेतलं तर बघा आपल्याला एकदा रिंग लावली की परत परत आपल्याला ती रिंग काढ घाल करावी लागणार नाही, यासाठी मी इथे हा जो समोरचा गळा आहे तो इथे घेतलेला आहे. जर तुम्हाला जर इथे लट तुम्हाला जर या ब्लाऊजला लटकन बनवायचे असतील तर तुम्ही हा गळा इथे करायचा नाही. ठीक आहे, हा सेपरेट दुसऱ्या बाजूला कुठेही करू शकता. तर इथे आपल्याला जर लटकन आपल्याला जर लटकन करायचे असेल तर इथे आपण लटकन बनवू शकतो. बघा एकदा रिंग लावली की इथे आपण लटकनही बनवू शकतो किंवा समोरचा गळाही आपण इथे टाकू शकतो. ठीक आहे, एकाच एकदाच रिंग लावली की आपण एवढी इथे कामे करू शकतो. हे खूप महत्त्वाची टीप आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला छोटे छोटे टिप्स देत असते की त्या खूप महत्त्वाच्या असतात, छोट्या असतात पण खूप महत्त्वाच्या असतात. तर बघा आता इथे आपण हे मार्क करून घेऊयात. तर हे बघा अशा प्रकारे इथे पण एखादी टाचन पिन लावून घेऊ शकता. आणि हे बघा थोडंसं बाहेर केलं तरी चालेल, म्हणजे हा टोक जो आहे ना. आणि तुम्ही इथे बघा फक्त प्रिन्स कट नाही तर फोर टक्स देखील इथे करू शकता. Four tucks, prin prince cut, Madras cut हे जे वेगवेगळे कट आहे ना हे तुम्ही अशा प्रकारे इथे करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे हे जसं आपण बॅक पार्टचं केलेलं आहे ना तसंच इथे पण आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही. ठीक आहे, तर आता इथे खालचं मार्किंग केलं काय नाही केलं काय काहीही अडचण नाही, परंतु करायचं असेल तर नक्की करू शकता. ठीक आहे, तर त्यानंतर हे बघा अशा प्रकारे हे डार्क करून घ्यायचं. तर बघा अशा प्रकारे. आणि आता इथे पण आपल्याला बघा आता हा आपला गळा आहे. ठीक आहे, गळ्याच्या साईडनेच आपल्याला इथे मा जे शिलाई मार्जिन आहे ते सोडायचं आहे. तर आपण इथे किती सोडलेलं आहे बघा, पाव इंच आणि एक लाईन एवढं सोडलेलं आहे, तेवढंच आपल्याला इकडे पण सोडून घ्यायचं आहे.
जेवढं आपण शिलाईमध्ये घेतो तेवढंच सोडायचं आहे आपल्याला. तर बघा अशा प्रकारे बघा, तर अशा प्रकारे मी इथे तुम्हाला बघा आज आजचा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी तुम्हाला पाठीच्या भागाचं कसं मार्किंग करायचं, समोरच्या भागाचं कसं मार्किंग करायचं आणि त्यानंतर आपलं बाहीचं कसं मार्किंग करायचं आहे. अशा प्रकारे मी बॅक पार्टचं आणि समोरच्या भागाचं आणि दोन्ही बाहीचं कसं मार्किंग करायचं आहे हे तुम्हाला अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये याची माहिती दिलेली आहे. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि हे जी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे मार्किंगची तर ही तुम्हाला नक्कीच समजली असेल. हा व्हिडिओ जो आहे हा तुम्हाला नक्कीच समजला असेल आणि तुम्ही अशाच प्रकारे सेम टू सेम मार्किंग करणार आहात. आणि तुम्हाला जर हा थोडासा जरी युजफुल वाटला किंवा महत्त्वाचा वाटला हा व्हिडिओ तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुढे काय करायचं आहे आपल्याला, याला वर्क करायचं आहे ह्या ब्लाऊजला. तर वर्कसाठी काय लागणार आहे, आता तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला आवडतं जसं वर्क करायचं आहे तुम्हाला तसं तुम्ही ते सामान घ्यायचं आहे. आता मी इथे बघा मोती, जरी थ्रेड, शुगर बीट्स एवढंच घेणार आहे, याचंच वर्क करणार आहे आजचा हा जो ब्लाऊज आहे हा. आणि हा ब्लाऊज जो आहे हा कस्टमरचा आहे, ठीक आहे. तर बघा तुम्हाला इथे जे बाहीचं कटिंग आहे याच्यावरूनच कळत असेल बघा प्रत्येकाची पेपर कटिंग जी आहे ती वेगवेगळी असते आणि ही पेपर कटिंग जी आहे ही कस्टमरची आहे. कस्टमरची म्हणजे त्यांना ब्लाऊज शिवता येते, फक्त वर्क करता येत नाही, तर मी फक्त त्यांना वर्क करून देणार आहेत आणि त्या त्यांचं ब्लाऊज शिवून घेणार आहात आहेत. त्याच्यामुळे मी त्यांच्याकडनं त्यांचं पेपर कटिंग मागवलेलं आहे. म्हणजे मी जर पेपर कटिंग करून मार्क करून दिलं असतं तर त्यांना ते स्टिच करता नसतं आलं, त्यामुळे त्यांच्याकडनंच त्यांचं पेपर कटिंग मी घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे मार्क करून आता मी त्यांना ते देणार आहे, ठीक आहे. ते सॉरी डिझाईन करून वर्क करून मी त्यांना हे देणार आहे, म्हणजे ते त्यांचं स्टिच करून घेतील. तर चला मग हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. चला मग परत भेटूया आपण आपल्या पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.